दिल्लीनंतर आपण थेट जळगावात जातोय. जळगावमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह गारपीटाचा मोठा फटका हा शेती पिकांना बसलाय. गारपिटीमुळे केळी, मका, कांदा पिकांचंही मोठं नुकसान झालंय. रावेर तालुक्यात पाचशे हेक्टर तर चोपडा तालुक्यात सुमारे तीनशे हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी, पाहूया.
काय सांगणार, अ, कशा पद्धतीने या ठिकाणी अ, गारपीट झाली, अ, वादळी वारा झाला, कशा पद्धतीने नुकसान झालंय?
आमच्या शेतामध्ये इकडे गारपीट झाली, वादळी वारा झाला, त्याच्यामुळे बरेचसे झाड पडलेले आहे खाली आणि खूप नुकसान झालेलं आहे.
अ, साधारणतः किती क्षेत्रावरती हे नुकसान झालेलं आहे?
जवळजवळ दोन एकर जमीन आहे, तिथं भरपूर नुकसान झालेलं आहे, पण शासनाने काही दखल दिलेली नाही. तलाटे वगैरे काही अजून आलेले नाही आहे, पण त्यांनी दखल घ्यावी अशी अशी आशा आहे शेतकऱ्यांची.
अ, नक्कीच खरं तर आठवड्याभरात दुसऱ्यांदा हा खरं तर अवकाळीचा फटका पाहायला मिळतोय. अ, कोणत्या कोणत्या पिकांचं जे आहे प्रामुख्याने नुकसान झालेलं आहे?
प्रमुख केळी, मुख्य पीक म्हणजे केळीचं नुकसान झालेलं आहे. दुसरं मका आणि कांदा हा खराब होऊन गेलेला आहे. कांद्याचं नुकसान झालेलं आहे. सर्वात जास्त केळीचं आहे. गारपीटमुळे केळीचे घडांना जे डाग पडलेले आहेत, के गारचा मार लागल्यामुळे ते व्यापारी कापत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ते आता फेकून द्यावं लागेल बहुतेक आपण गेलेलं आहे.
अ, काही पंचनामे झाले इकडे?
अजूनपर्यंत नाही, पण होतील अशी आशा आम्हाला.
सरकारकडनं मागणी काय राहणार आहे?
कसं सरकारकडनं आम्हाला कर्जमाफीच्या अपेक्षा, आता आम्हाला उत्पन्न येणार नाही.
सरकारकडनं काय अपेक्षा आहेत?
शेतकऱ्यांचे कर्ज आहे ते शासनाने माफ करून द्यावं असं आम्हाला अपेक्षा आहे.
अ, नक्कीच आपण बघतोय खरं तर ज्या पद्धतीने सातत्याने अवकाळी पावसामुळे जे आहे पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी हे हवालदिल झालेले आहेत. त्यामुळे शासनाने तात्काळ याची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.